अनंत टी देई रिफ्रेश हमी.
या ठिकाणी आमच्याकडे पाच उमेदवार आहेत. बलाढ्य तुम्ही कशावरून समजता हे मला माहिती नाही. बलाढ्य जर ते असले असते तर ह्या जिल्ह्याचे, ह्या मतदारसंघाचे प्रश्न सुटले असते. आजही साधा जर अपघात झाला, पाय जरी फ्रॅक्चर झाला तरी बलाढ्य असणाऱ्या मंत्र्याच्या मतदारसंघाच्या त्यातल्या रुग्णाला गोव्याची वाट धरावी लागते.
वारसदार सुटले राजस्थानच्या निर्णयाचा. राजस्थानच्या निर्णयाचा प्रभाव होतो.
म्हणजे ते किती बलाढ्य आहेत हे तुम्हाला ह्यावरून कळ कळतं. या ठिकाणी कुठच्याही प्रकारची रोजगाराची संधी ज्याने उपलब्ध करून दिली नाही, ह्या ठिकाणी जर दोनशे रुपयाची मजुरी करायची असेल तर सुद्धा त्या ठिकाणी गोव्याची वाट धरावी लागते. म्हणजे तुम्ही कशावरून बलाढ्य ठरवता हे मला माहीत नाही. मला एक गोष्ट ह्या ठिकाणी माहिती आहे की ह्या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला ह्या ठिकाणी राजघराण्याचा एक वारसा आहे, संस्थानिकांचा हा मतदारसंघ आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे, ज्या व्यक्तीवर गेली पंधरा वर्ष ज्याने विश्वास ठेवला आणि विश्वासाला तडा दिला तो मता मतदार पुन्हा यांना अजिबात स्वीकारणार नाही. आणि तुम्ही जो बलाढ्य बलाढ्य म्हणता त्या नारायण राणेला सर्वसामान्य शिवसैनिक वैभव नाईक सारख्या प्रामाणिक शिवसैनिकांनी पराभूत केलं. त्यामुळे ह्या जिल्ह्यातली जनता कधी काय करेल हे सांगता येणार नाही. आणि मध्यंतरी दीपकभाई केसरकर बोलले होते की मी माझा वारस शोधत आहे, मला आता राजकारणामध्ये रस नाही. आपल्याच मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आम्हाला ते वाचनात आलेलं होतं. पण गेली दहा वर्ष आम्ही ते एकत्र काम करत असताना त्या ठिकाणी आम्हाला बरोबर घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही समाजामध्ये काम करत असताना कुठंही आमच्या चारित्र्याला असेल, संघटनेला असेल, त्या ठिकाणी काळं लावलेलं नाही, लोकांना त्रास होईल असं कुठचंही काम केलेलं नाही. ज्यावेळी ते बराच कालावधी आमच्याबरोबर काम करत असताना त्यांनी ज्या ज्या काही सूचना केल्या त्या आम्ही प्रामाणिकपणे पूर्ण केलेल्या आहे. त्यामुळे दीपकभाई केसरकरांचा खरा वारस हे आम्हीच आहोत अशा प्रकारचा दावासुद्धा आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं दीपकभाईंनी आता राजकीय निवृत्ती घ्यावी व आम्हाला मार्गदर्शन करावं व राहिलेलं मतदारसंघातले जे काही चांगले संबंध आहेत ते सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत असं मला वाटतं. मूळ शिवसेनेचे शिवसैनिक आहोत आम्ही, उद्धव साहेबांचे विचार चालवणारे आहोत. त्यामुळे पक्ष बदलूचं राजकारण आम्हाला कधीही पटलेलं नाही आहे. त्यामुळे कोणी किती ऑफर केल्या तरी ते चालणार नाही. आमचं एवढंच मत आहे, गेली पंधरा वर्ष जो मतदारसंघामध्ये एक आमदार होते आणि खऱ्या अर्थानं जे लोकांना पाहिजे होतं ते देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांनी आता राजकारणामध्ये लुडबुड न करता त्यांनी शांत राहावं, मार्गदर्शन करावं, एवढंच आमचं प्रामाणिकपणे इच्छा आहे.
केसरकरांबद्दल मी कधीही खालच्या पातळीवरून जाऊन बोललो नाही, बोलणारही नाही, कारण शेवटी वयोमानाचा विचार प्रत्येक वेळी आम्ही करत असतो. गेली दहा वर्ष जे आमदार आहेत त्याच्यासाठी आमच्या सर्व टीमचा फार मोठा वाटा होता. कदाचित त्यांना आपल्या राजकीय भविष्यासाठी त्यांनी तो वैयक्तिक निर्णय घेतलेला असेल, तो त्यांचा वैयक्तिक असेल, पण त्यांच्या वैयक्तिक निर्णयामुळे ज्या ज्या ठिकाणी पक्षाला त्रास झाला त्या त्यावेळी आम्ही पक्षाची भूमिका आणि आमचं स्पष्ट मत बोललेलं आहे. केसरकरांना माहिती आहे की आम्ही चुकीचं कधीही काम ह्या मतदारसंघामध्ये केलेलं नाही, त्यामुळे त्यांना वाटलं की कौतुक करावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.